या राज्यामध्ये 21,528 कोटी आपण पोलिसांवर खर्च करतो आणि वर्षाला 50,000 कोटीच्या फसवणुकी होत आहे. आपल्याला जनसुरक्षा विधेयकासारखं धनसुरक्षा विधेयक आणावं लागेल. आणि म्हणून माझ्या स्पेसिफिक, आपण अध्यक्ष महाराज स्वतः वकील आहात, खरं तर अध्यक्ष नसता तर देशामध्ये एक उत्तम वकील म्हणून तुम्ही नामवंत, तुमचा गौरव झाला असता. ठीक आहे, देश एका उत्तम वकिलाला मुकला हे मला मान्य, पण अध्यक्ष महाराज आज हा चांगला अध्यक्ष, पण आज अध्यक्ष महाराज तुमच्याकडून निर्देशाची आवश्यकता आहे.
पण देशाला एक चांगला अध्यक्ष मिळाला हे पण सांगा.
पहिला स्पेसिफिक प्रश्न की 20 वर्षाची शिक्षा करता येईल का? IT act मध्ये 20 लाख रुपये दंड आहे, तुम्ही 1 लाख रुपये दंड का केला अध्यक्ष महाराज? तर यामध्ये या कायद्यात
सुधीर भाऊ, जरा प्रश्नावरती येऊया, आता खूप वेळ झाला, 14 मिनिटं झाली.
नाही, माझा प्रश्न का 14 मिनिटं झाले?
नाही नाही, एकूण ह्या प्रश्नावरती आपण 14 मिनिटं बोललो.
नाही, ठीक आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तुम्ही वकील आहात म्हणून मी म्हणतो चला 20 वर्षाची शिक्षा आणि अध्यक्ष महाराज जो गुन्ह्यामध्ये त्याची रक्कम आहे त्याला 25% दंड असं कायद्यामध्ये बदल करणार आहेत का?
स्पेसिफिक.